हां, आज आपण बनवूया चिकनचा रस्सा आणि चिकन सुका. यासाठी लागणारे साहित्य: घरगुती मसाला, लाल मसाला, थोडंसं हिंग, थोडं धना जिरा पावडर, थोडी हळद आणि आल्या लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर टाकून केलेली ही पेस्ट आपण टाकूया त्याच्यामध्ये. दोन चमचे टाकले. सुक्यामध्ये आपण दीड टाकूया. थोडा तिखट आहे माझा मसाला. हा काही हा लाल हा लाल कलरसाठी थोडंसंच हिंग, धना जिरा पावडर, आलं लसूण आलं लसूण मिरची कोथिंबीर ह्याची पेस्ट थोडी ठेवून दिली. आणि हा चिकनचा मसाला एक एक दीड चमचा टाकायचा, परत फोडणीला थोडासा टाकायचा. चला आपण मिक्स करून घेऊया सर्व चिकन. हे बघा, हे मिक्स करून झालेलं आहे चिकन. आता आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवून द्या पाच दहा मिनिटासाठी. आणि आता आपण बोनलेस चिकन फ्रायची रेसिपी बघू. हे बघा, हे बोनलेस चिकन घेऊन आलेलं आहे. त्याला आता मस्त आपल्याला मीठ मसाला सर्वस्व लावून घेऊया. एक चमचा धना पावडर, एक चमचा पाव चमचा हळद, एक चमचा मसाला, घरगुती मसाला आहे हा, थोडंसं हिंग, थोडं लाल तिखट मसाला, कलरचा मसाला आहे तो, आणि चिकनचा मसाला एक चमचा टाकूया. आल्या लसूणची पेस्ट आल्या लसूणची पेस्ट टाकली एक चमचा. आता त्याच्यामध्ये आपण सॉरी आता त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ एक दोन चमचे आणि थोडा पाव चमचा ॲड केलाय. त्याच्यामध्ये थोडंसं विनेगर, जास्त पण नाही टाकायचं, थोडा सोया सॉस, आणि red chilli, sorry green chilli होती ती, आणि अंडा.
ओके, आता आपण मिक्स करून घेऊया. ह्याला आपण पाच दहा मिनिटांसाठी आता मॅरिनेट करायला ठेवूया आणि नंतर गरम तेल करून फ्राय करायचं आहे. हां, मॅरिनेट केलेलं बोनलेसचं चिकन हे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, आता आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, तेल गरम गरम तापलेलं आहे. आपण थोडंसं टाकून बघूया म्हणजे आपल्याला समजेल. हे बघा, असं आलं आहे. आता आपण त्याला मस्त फ्राय करून घेऊया. हळूहळू सोडा. हे आता असेच आपण फ्राय करून घेऊया. पण आता असेच मस्त छान कुरकुरीत क्रिस्पी फ्राय करून घेऊया. हां, हे बघा, आपले बोनलेस फ्राय चिकन झालेले आहे. आता शिवम माझा मुलगा खाऊन दाखवेल तुम्हाला. शिवम खा,
थोडा थोडा खा.
कसं वाटतंय?
चांगला.
छान.
छान आहे.
चिकन मसाल्यासाठी लागणारे साहित्य, सो सुकं खोबरं घेतलं मी दोन वाटी, चार पाच मिरच्या, एक पाकळी पूर्ण लसूण, तीन कांदे कांदे घेतले आणि एक टमॅटो. आणि गरम मसाला वगैरे आमच्या मसाल्यामध्ये आहे म्हणून मी जास्त गरम मसाले टाकत नाही. आणि आता आपण हे वाटून घेऊया. वाटण घेतलेलं <coughs> खोब चिकनला वाटण घेतलं होतं ते आपण फ्राय करून घेतलं आहे सर्व. <coughs> आता आपण वाटण करूया आणि चिकन बनवायला सुरुवात करूया. ओके, चला तर मग आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण दोन्ही चिकन फोडणीला देऊया, हे ओलं आणि हे सुकं. ओके, आता पहिला आपण तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता टाकल्याच्या नंतर आपण कढीपत्ता टाकूया. आता आपण वाटण टाकून घेऊया. सुक्यासाठी एकच चमचा लागेल.
ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपलं जरा जरा मसाले टाकून घेऊया, म्हणजे थोडं तिखटपणा थोडासा येईल. ठीक आहे. आता आपण हे चांगलं मस्त भाजून घेऊया. त्याच्यात पण टाकूया थोडं थोडं आपण, कारण वाटणामध्ये पण मिरच्या घेतल्या आहेत, मॅरिनेट करताना पण आपण लावलेलं आहे. आता हे आपण छानपैकी भाजून घेऊया. तेल सुटेपर्यंत चांगलं भाजायचं. हे बघा, आता आपण वाटण फ्राय झालेलं आहे, त्याला तेल पण सुटलंय आणि ह्याला पण तेल सुटलेलं आहे. आता आपण हे सुकं केलं होतं ते टाकूया. त्याच्यामध्ये मगाशी मीठ टाकायला विसरलेले, थोडं मीठ टाकलं. हं, आता रस्सावालं त्याच्यात टाकू. आता थोडं छानपैकी मिक्स करूया. दोन मिनिटं झाकण ठेवूया. झाकणावरती थोडं पाणी, आणि जसं पाणी गरम होईल तसं ते आपल्या अंदाजानुसार जसं आपल्याला रस्सा पाहिजे तसं आपण पाणी टाकायचं. ओके, आपलं चिकन रेडी झालेलं आहे. हा चिकनचा रस्सा आणि हे सुकं चिकन आहे. आणि याच्यावरती तरी बघा किती मस्त आलेली आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही काकडी, कांदा, लिंबू हे सगळं आता आम्ही टेस्ट करतो.